म्हणणार मुंबईला यायची वेळ नाही, आम्हाला वाटतं मुंबईला यायची वेळ येणार आहे.
अगदी स्पष्ट शब्दात सांगायचं झालं ना तर सरकारच्या मागे जरांगेंरूपी साडेसाती लागली. ही साडेसाती कुठलंही शांती घालून कुठलीही पूजा करून काय सुटणार नाही. जोपर्यंत जरांगे म्हणत नाही तोपर्यंत ही साडेसाती संपणार नाही असं चित्र दिसतं. आता Manoj Jarange पाटील हे तीन करोड मराठ्यांना घेऊन मुंबईमध्ये घुसणार म्हणजे नेमकं पुढची अवस्था काय होऊ शकते हे तर कळतच आहे. सरकार म्हणतंय जरांगेंना मुंबईत येऊ देण्याची वेळच आम्ही येणार नाही. जरांगे म्हणतात आम्ही तर येणारच, कारण तुम्ही आमच्या मागण्या काही झालं तरी पूर्ण करतच नाहीयेत आणि त्यामुळे कमीत कमी आम्हाला दीड हजार एकर मोकळं मोकळं मैदान जे आहे ते मुंबईमध्ये बघायचं आहे. एवढं सोपं आहे का? पण तरीसुद्धा पंधरा तारखेला फायनल निर्णय देतो, आम्ही तर मुंबईमध्ये घुसणारच आणि आता आम्हाला थांबवण्याची क्षमता कुणाच्या बापातही नाही आहे. त्यामुळे जरांगेंची साडेसाती जोवर जरांगे संपवत नाही तोपर्यंत काय सरकारच्या मागून जात नाही. आता जरांगेंनी काही तीन महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या ज्यांचं स्टेटमेंट ऐकल्यानंतरच तुम्ही सुद्धा गोल गोल घुमणार आहात. जरांगे काय म्हटल्यात एकदा बघा आणि यावर तुमची काय प्रतिक्रिया कमेंट करा.
लिहून नेलं हे असंच राहील. ते म्हणणार मुंबईला यायची वेळ नाही, आम्हाला वाटतं मुंबईला यायची वेळ येणार आहे. त्यामुळे आम्ही आम्ही सज्जच आहेत पहिल्यापासूनच. आज नाही आम्ही आशावर आता नाही जगत, कारण आशावर इथून मग आशा केली आम्ही, आशावादी होतो पण पण आता ते किती दिवस आशावरती जगायचं? एकदा पोराचं जर अं, पूर्ण नुकसान व्हायला लागले तर आपण किती दिवस वाट बघणार? एका एका टक्क्याहून पोरं होकायला लागलेत, कोणाला ॲडमिशनला प्रॉब्लेम यायला लागले, कोणाला नोकऱ्याला प्रॉब्लेम यायला लागले, सगळे संकटच उभं आहेत समाजाच्या पो- पोराच्या पुढे. मग हे संकटात दूर करायचं सोडून आपण किती दिवस त्यांना वेळ द्या? पंधरा तारखेला डिक्लेअर करायचं ठरवलं आहे, कारण ते सगळे अ, व्यवस्था बघून आम्हाला जोड जोडणा करायची. उगाच अ, थोडंफार लोक असल्यासारखा विषय नाही येत. ओके, दिले स्पॉट हे करून आणि तिथं पाण्याची व्यवस्था, तलावाची व्यवस्था, परत अ, मोकळी जागा प्रचंड आहे का हजार पाचशे एकर असं, त्यामुळे लोकेशनमध्ये थोडं मागं पुढं व्हायला लागले. त्याच्यामुळं पंधरा तारीख फिक्स केली की पंधरा तारखेला पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्रातल्या मराठा समाजासमोर मुक्काम कुठं कुठे आहेत हे ठेवायचं. पंधरा तारखेला ठेवणार आहेत समाजासमोर आम्ही ते मुक्काम कोणत्या कोणत्या ठिकाणी.